सामाजिक न्याय विभागाचा निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळाकडे वळवल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेच्या वतीने सामाजिक न्याय बचाव आंदोलन करून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला.
जातीवाद माजवणाऱ्या गृहमंत्र्याचं करायचं काय? आणि या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे आर एस एस पर अरे बोल दलित, अरे बोल दलित, समाज कल्याण पर, समाज कल्याण पर. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या.
मागासवर्गीयांच्या सर्वांगीण विकासासाठी मांडण्यात आलेली सामाजिक न्यायाची संकल्पना महायुती सरकारने मोडीत काढली असून अनुसूचित जातीच्या हक्कांच्या निधीवर राजरोसपणे दरोडा टाकत सरकार दलितांवरती अन्याय करत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात केला आहे. तर सामाजिक न्याय विभागाच्या निधीला कायद्याचे संरक्षण द्या, अन्यथा चालते व्हा असा इशारा विभागीय आयुक्त कार्यालय येथे करण्यात आलेल्या आंदोलनातून सरकारला देण्यात आला. सामाजिक न्याय विभागाच्या निधीची इतरत्र विल्हेवाट लावण्यात येतो असा आरोप करत अजित पवारांचा तीव्र निषेध यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना वारकरी महामंडळ करीत सामाजिक न्याय विभागातून वळवलेला निधी तात्काळ पूर्ववत करावा, सामाजिक न्याय विभागाचा एक रुपया देखील इतरत्र वळवण्यात येऊ नये यासाठी कायदा करण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या विभाजनातून निर्माण केलेल्या मातंग बांधवांसाठी स्थापन आरटीसाठी स्वतंत्र निधी तरतूद करून महासंचालक सुनील वारे, महानिबंधक इंदिरा आसवार यांना तात्काळ हटवण्यात यावे. महागाई निर्देशांकानुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये वाढ करण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. आणि यावेळी यशवंत भालेराव, चंद्रकांत रुपेकर, प्राध्यापक सिद्धोधन मोरे, काकासाहेब गायकवाड, सचिन निकम, मनीषा साळुंखे, अस्कर खान, राहुल कानडे, धम्मपाल भुजबळ, विकास हिवराळे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
कायद्यानं ते चुकीचं आहे. कायद्यानं सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवता येत नाही. त्यांना कायदा माहीत नसेल तर या ठिकाणचा जो महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे तो स्वतः वकील आहे, त्याला याचं शहाणपण असायला पाहिजे होतं की त्यांनी अजित पवारांना सांगायला पाहिजे किंवा सामाजिक न्याय विभागाचा निधी तुम्ही इतरत्र वळवू नका. कारण या ठिकाणी मागासवर्गीयावर जे होणारे अन्याय अत्याचार आहेत, जे ज्या गोष्टी घडत आहेत त्या थांबवण्याचा विषय नाही, तो वाढवून कसा वाढला जाईल याच्यासाठी या ठिकाणचा सरकार प्रयत्न करत आहेत. काल परवाच या ठिकाणी कन्नडला एक हत्या झाली, त्या हत्येमागे सूत्रधार मोकळा सोडून दिलेला आहे आणि इतर एम I D सीमध्ये तिथं पण आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे.